मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1 या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 15 संदेशवहन व Prasar Madhyame या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, प्रसारमाध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर, प्रसारमाध्यमामुळे विद्यार्थी घरबसल्या शिक्षण घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेप्रमाणे कधीही कुठेही शिक्षण घेता येते. आकाशवाणी, वृत्तपत्र यांसारख्या प्रसारमाध्यमामुळे खेड्यापाड्यातसुद्धा शैक्षणिक माहिती सहज उपलब्ध होते. प्रश्न दुसरा, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठविण्यासाठी दूरध्वनीच्या पूर्वलिखित स्वरूपात संदेश पत्राद्वारे आणि तार या माध्यमातून पाठवला जात असे. प्रश्न तिसरा, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर, संगणकामुळे शालेय पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त अधिक माहिती मिळवणे शक्य झाले. संगणकामुळे विविध विषयांचे शिक्षण घरबसल्या घेणे शक्य झाले. कठीण वाटणाऱ्या मुद्द्याबाबत अगदी सोप्या भाषेत स्पष्टीकरण मिळवता येणे शक्य झाले. संगणकामुळे सगळ्या जगातील माहिती क्षणात मिळविणे शक्य झाले. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत होईल. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.